हाय फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या बाळासाठी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे ज्याच्यामुळे तुमचं बाळाचं वजन हे पटापट वाढेल, बाळाचे जे हाडं आहेत ते मजबूत होतील, बाळाला खूप सारं प्रोटीन भेटेल आणि अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट अगदी पाच मिनिटामध्ये रेडी होणारी आणि खूप न्यूट्रिशन देणारी अशी हे रेसिपी आहे. तर मी माझ्या बेबीसाठी ट्राय करत असते अशा रेसिपीज, तर मला वाटतं तुमच्यासोबत शेअर कराव्या म्हणून मी बेबीला ब्रेकफास्टसाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी झटपट होणारी. आणि बघा मी माझ्या तक्षला भरवतीये तर तक्ष आनंदाने खातोय. माझं बाळ आता सध्या एक वर्षाचं झालेलं आहे, तर त्याला अशा रेसिपीज मी ट्राय करत असते ब्रेकफास्टमध्ये. सुपर हेल्थी पदार्थ बनवण्यासाठी फक्त आपल्याला दोन इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. तर इकडे रताळू आणि साबुदाणा घेतलेला आहे भिजवलेला. तर रताळू उकडून घेतलेला आहे. एक रताळ्याचे तीन काप करून मी उकडून घेतलेला आहे. बेबीसाठी बनवते तर थोड्याच क्वांटिटीमध्ये बेबी जास्त खात नाही म्हणून अशा प्रकारे आता मी जो रताळू होता त्याला मी मॅश करून घेतलेला आहे बारीक उकडलेला रताळूला. आणि रताळूमध्ये खूप सारे प्रोटीन्स असतात, त्याच्यामुळे बाळाचं वेट गेन लवकर होतं. इकडे आता मी पॅन ठेवलेला आहे, तर पॅन गरम झालेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडासा अर्धा चमचा तूप घालत आहे. तूपसुद्धा वितळलेला आहे. तर इकडे आपला जो भिजवलेला साबुदाणा होता तो मी अर्धी वाटी घेतलेला, तो अर्धी वाटी साबुदाणा मी याच्यामध्ये ॲड करते. आता जो साबुदाणा आहे तो व्यवस्थित याने आपण मिक्स करून घ्यायचा. तुपामध्ये व्यवस्थित भाजला गेला पाहिजे हळूवारपणे. आणि सगळी प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवर करायची आहे, फ्लेम हाय ठेवायची नाही, व्यवस्थित भाजलं पाहिजे. हे भाज साबुदाणा भाजल्यानंतर याच्यामध्ये आपलं स्वीट पोटॅटो जे मॅश करून ठेवलेलं ते स्वीट पोटॅटोसुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे आणि ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता दोन्ही व्यवस्थित परतले गेले की आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर पाण्याचं आपल्याला क्वांटिटीनुसार ॲड करावं लागेल. तर अर्धा ग्लासला कमी पाणी मी इकडे ॲड केलेलं आहे. आणि अशा प्रकारे पाणी घातल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित स्टर करायचं आहे, जेणेकरून ते त्याच्यामध्ये गाठी होणार नाहीत आणि व्यवस्थित मिक्स होईल. स्वीट पोटॅटो लगेच विरघळतात कारण ते असे रवाळ टेक्स्चरचे असतात. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित हळूवारपणे हलवल्यानंतर याचं जे खीर टाईप जे मिश्रण आहे ते आपलं रेडी होतं आहे. आणि लो फ्लेमवर याला मस्तपैकी उकडून निघायला पाहिजे. जो साबुदाणा आहे तो याच्यामध्ये पूर्णपणे शिजला पाहिजे आणि मीडियम फ्लेमवर तुम्हाला मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे. आता याच्यामध्ये मी दूध ॲड केलेलं आहे थोडंसं. तर दूध ऑप्शनल आहे, तर आपण पाण्यामध्ये सुद्धा देऊ शकतो आणि दूध जर नसेल तर पाण्यात शिजवलं तरीही चालेल, पण होतं माझ्याकडे तर मी टाकलं. तर दूध टाकलं तर आणखी चांगली टेस्ट पण येईल आणि बेबीला दुधामध्ये कॅल्शियमसुद्धा असते, त्याच्यामुळे बेबीला कॅल्शियमसुद्धा भेटेल. तर मी थोडंसं अर्धा कप याला दूध घालून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे ढवळायचं, स्टर करायचं आणि अशी कन्सिस्टन्सी झाली की तेव्हा आपण आपला जो गॅस आहे तो बंद करणार आहोत. व्यवस्थित व्यवस्थित शिजून निघालेला आहे. तर इकडे मी फ्लेवरसाठी थोडीशी वेलची पूडसुद्धा घातलेली आहे, जेणेकरून याचा छान फ्लेवर येईल. तर आपलं रेडी झालं आहे. तर आता सर्व करते मी. जो आपला पदार्थ आहे स्वीट पोटॅटोचा तो बघा एकदम गरमागरम असा किती भारी दिसतोय दिसायला सुद्धा. आणि पावसाळ्यामध्ये असं बेबीला काहीतरी गरमागरम दिलं तर नक्कीच बेबी आवडीने खाईल. आणि बघा किती छान दिसतोय दिसायला. असा हा आपला सुपर हेल्थी आणि बाळाचं वजन वाढवणारा पदार्थ जो रेडी झाला आहे. तर तुम्ही बेबीला रोजसुद्धा हे बनवून देऊ शकता ब्रेकफास्टमध्ये, काही प्रॉब्लेम नाही. आणि बेबीला जर पचलं, डायजेस्ट झालं तर नक्कीच तुम्ही दोन ते दोन ते तीन दिवसामध्ये एकदा असा पदार्थ नक्कीच द्या, जेणेकरून तुमच्या बेबीचं वेट हे एका आठवड्याच्या आत तुम्हाला रिझल्ट दिसेल. आणि माझ्या बेबीलासुद्धा मी असेच हेल्थी पदार्थ बनवून देत असते आणि तक्ष आवडीने खातो तर हंड्रेड पर्सेंट तुमचं बेबीसुद्धा आवडीने खाणार असे हेल्थी पदार्थ. आणि म्हणूनच मी बनवते, तो खातो म्हणून म्हणून तुमच्यासोबत मी शेअरसुद्धा करते, because तुमच्या बेबीलासुद्धा आवडेल आणि त्यांचंसुद्धा वेट गेन होईल. तर इकडे मी थोडेसे बदाम आहेत त्याचे मॅश करून घेतले बारीक तुकडे, तर ते सुद्धा ॲड करते बेबीला काहीतरी अट्रॅक्टिव्ह असं दिसण्यासाठी. आणि बघू शकता दिसायला पण किती सुंदर दिसतंय, काहीतरी वेगळी रेसिपी आपण बनवलेली आहे. आणि इकडे तक्षसाठी मी ब्रेकफास्टची डिश आहे ती रेडी केली आहे. आता मी माझ्या तक्षला ब्रेकफास्टचा टाईम झालेला आहे, तर मी माझ्या तक्षसाठी बनवलेली जी आपला आजचा पदार्थ आहे तो पदार्थ घेऊन जात आहे. बघू माझ्या तक्षला किती आवडतोय तर. आणि तक्षला आवडणारच, कारण मी बनवूनच देत असते न्यू न्यूज रेसिपी. आणि हे बघा माझं बेबी कसं हॅपी होऊन खातंय, त्याला आवडतंय, ते एन्जॉय करत करत खात असतं, मस्ती करत करत. एक वर्षाच्या मुलासाठी तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करू शकता. जर बेबी नीट खात नसेल, बेबीचं वेट गेन होत नसेल तर हंड्रेड पर्सेंट बेबीचं वेट गेन होऊन बेबी एकदम गोल मटोल होईल. तर प्लीज ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.